नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला टम्म फुगलेला आलू पराठा आणि खमंग फोडणी दिलेली दह्याची चटणी करून दाखवणार आहे. हा आलू पराठा तुम्ही सकाळच्या नाश्त्याला, दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणाच्या वेळी करू शकता. तसेच डब्याला सुद्धा हा आलू पराठा देऊ शकता. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
पराठा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी मैदा, तेल, पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत, बटाट्याची साल काढून घ्यायची आहे, एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून लाल तिखट, तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आले, चार लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे, मीठ चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. पातेल्यात दोन टेबलस्पून तेल घेऊन कडकडीत तापवून घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये मैदा घेऊया, त्यामध्ये मीठ घालून मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर कडकडीत तेलाचे मोहन घालूया. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊया. आता हाताला सोसेल असं पीठ तेलाला छान चोळून घेऊया. तेलाचे मोहन घातल्यामुळे पराठा खुसखुशीत होईल. पीठ छान चोळून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पराठ्यासाठी पीठ जास्त घट्ट किंवा जास्त सैल मळायचं नाहीये, किंचित घट्ट ठेवायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे, याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. आता आपण बटाट्याचे सारण करूया. बटाटे किसणीने किसून घेऊयात. बटाटे कुस्करून घेतले तर पराठा फाटतो म्हणून बटाटे किसून घ्यायचे आहेत. पराठ्यासाठी बटाटे जास्त शिजवायचे नाहीयेत. बटाटे जास्त शिजले तर सारण चिकट होईल. बटाटे किसून झालेले आहेत. किसलेल्या बटाट्यामध्ये जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि भरपूर कोथिंबीर घालूया. आता घातलेला मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या सारणात हळद घालायची नाहीये, नाहीतर पराठा पिवळसर दिसेल. पराठा करण्यासाठी सारण तयार झालेलं आहे. कणकेवर थोडंसं तेल लावून घेऊन मळून घेऊया. पराठा करण्यासाठी कणिक तयार झालेली आहे. पराठे लाटण्यासाठी सुके पीठ घ्यायचे आहे. एक मध्यम आकाराचा गोळा घेऊया. त्याची गोल अशी पारी करून घेऊया.
चमच्यामध्ये भरेल एवढं सारण घेऊया आणि पारीमध्ये भरूया. आपण पुरणपोळीचं सारण भरतो तसं सारण भरायचं आहे. आता पारीचे तोंड सर्व बाजूंनी या पद्धतीने बंद करून घेऊया. हलक्या हाताने थोडंसं दाबून घेऊया. याला दोन्ही बाजूने सुके पीठ लावून पोळपाटावर असा दाबून घेऊया, म्हणजे सारण काठापर्यंत जाईल. आता पराठा हलक्या हाताने लाटून घेऊया. पराठा जास्त पातळ लाटायचा नाहीये, थोडा जाडच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकताय पराठा लाटून झालेला आहे. पराठा भाजण्यासाठी गॅसच्या मोठ्या आचेवर तवा गरम करायचा आहे. पराठा तव्याला चिटकू नये म्हणून तेल लावून घेऊया. पराठा तव्यावर टाकूया. पराठा भाजताना गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. पराठ्याचा वरचा रंग हलकासा बदललेला आहे, पलटून घेऊया. पराठ्याला छान तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर पराठा हलकासा फुगायला लागलेला आहे. परत पलटून घेऊया. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घेऊया. तुम्ही पाहू शकताय तेल लावल्यानंतर पराठा कसा टम्म फुगलेला आहे. पराठा दोन्ही बाजूनी खरपूस असा छान भाजून झालेला आहे. बाजूला काढूया. याच पद्धतीने तुम्ही शिल्लक राहिलेल्या पिठाचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. आता आलू पराठ्यासोबत खाण्यासाठी दह्याची चटणी करूयात. अर्धी वाटी बिना साईचे ताजं दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर चमच्याने हलवून घेऊया. अगदी आपलं पिठलं पातळ असतं तेवढं दही पातळ करायचं आहे. आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. फोडणीसाठी अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर पाव टीस्पून मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, एक हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कढीपत्त्याची पाने घालूया. गॅस बंद करूया. फोडणी थोडी थंड करून घेऊयात. आता ही फोडणी दह्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. अशी खमंग फोडणी दिलेली दह्याची चटणी आलू पराठ्यासोबत खायला छान वाटते. आपला आलू पराठा आणि दह्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे.
आलू पराठा आणि खमंग फोडणी दिलेली दह्याची चटणी खूप छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.